लोकपाल आणि लोकायुक्त नियुक्तीवरनं ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे पुन्हा एकदा आंदोलन करण्याच्या तयारीमध्ये आहेत. लोकपालसाठी पुन्हा एकदा रामलीला मैदानात आंदोलन करण्याचा इशारा अण्णा हजारेंनी दिलाय. कायदा होऊन 3 वर्ष उलटली, मात्र लोकपाल आणि लोकायुक्तांच्या नियुक्त्या न झाल्यामुळे भ्रष्टाचार कमी झालेला नाही असा दावाही अण्णांनी केलाय. सरकारची लोकपाल आणि लोकायुक्त नियुक्तीची इच्छा नाही, त्यामुळे सरकार संसद आणि जनता दोघांचाही अपमान करत असल्याचा आरोप अण्णांनी केलाय.
की लोकपाल नियुक्त करण्यासाठी विरोधी पक्ष नेत्याची गरज आहे, पण लोक आयुक्त नेमण्यासाठी विरोधी पक्षाची काही गरज नाही ना. ते राज्याने करायचं आहे. राज्याने आपापल्या राज्यामध्ये लोकायुक्त नेमायचे आहेत, हे राज्याचं काम होतं. पण ज्या ज्या राज्यात तुमच्या सरकार आहेत तिथं तुम्ही त्यांना सांगितलं असतं तर कोणाची हिंमत झाली असती लोकायुक्त न नेमायची? संसदेची कदर नाही. ज्या जनतेने आंदोलन केलं त्यांची कदर राहिली नाही. देशातल्या लोकांचे मला पत्र यायला लागले, 3 वर्ष झाले तरी तुम्ही गप्प बसला, तुम्ही बोलत नाही, याचा अर्थ सरकारचं तुमचं साटोलोट आहे का काय, असे पत्र मला यायला लागले. माझं मन मला सांगायला लागलं की तुला पुन्हा एकदा रामलीलावरती जावं लागेल असं माझं मन मला सांगायला लागलं. आणि नाविलाज असतो ते मला करावं लागेल असं मला वाटतं.